हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर पाहू शकता इथे मी सांडगे घेतलेत आणि एक टमाटा घेतलेला आहे फोडणीसाठी, 2 कांदे घेतलेत. तर आपल्याला हे साईडला आता सांडगे ठेवून देऊया आणि टमाटा बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहे बघा फोडणीसाठी. तर ही सांडग्याची भाजी पातळ रस्सा कोणी कोणी बनवला आहे, कोणाला कोणाला आवडतोय मला नक्कीच सांगा. खूप छान होती ही भाजी, गावाला भरपूर असे सांडग्याची भाजी बनवतात. पाहू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला बारीक टमाटा बारीक कट करून घ्यायचा आहे. सांडग्याची भाजी सुकी पण छान होती आणि पातळ रस्सा पण चांगला होतो त्याचा. पाहू शकता अशा पद्धतीने आपण बारीक टमाटा कट करून घेतलेला आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला कांदा पण बारीकच कट करून घ्यायचा आहे फोडणीसाठी. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही सांडग्याची रेसिपी तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि कुणाला कुणाला आवडली ते बघा. अशा पद्धतीने मी कांदा पण अर्धा हे कट करून घेतलाय. शक्यतो कांदा बारीकच चिरा फोडणीला. अशाच पद्धतीने आपण तो पण कांदा कट करून घेऊया बघा. तर आपला दोन्ही कांदे बारीक कट करून झालेले आहेत. पाहू शकता मैत्रिणींनो, मी कढई ठेवली गॅसवर आणि कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी एक चमचा एक पळी तेल टाकून घेते.
आणि तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यानंतर आपल्याला सांडगे मी घेतलेले आहेत ते त्याच्यामध्ये तळून घ्यायचे चांगले. छान असे गोल्डन कलर येस्तोवर छान परतून घ्यायचेत बघा आपल्याला. हे असे छान परतल्याच्या नंतर आपल्याला हे असे पण खायला खूप छान लागतात सुके. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपले परतले गेले, ते छान तळून झालेत. तर आता हे आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची. पाहू शकता इथे जिरं मोहरी घेतली आपण अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली ना त्याच्यानंतर आपल्याला जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण छान फुललं की त्याच्यानंतर मी कांदा टाकून घेते. 2 कांदे मी बारीक कट करून घेतले होते, ते आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचेत बघा. कांदा छान जरा परतला की त्याच्यानंतर मग आपल्याला टमाटर टाकून घ्यायचे. आणि टमाटा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे बघा. कांदा आणि टमाटा दोन्ही हे मऊ झाले पाहिजे ना, असे छान परतून घ्यायचेत. त्याच्यानंतर बघा मी इथे अद्रक आणि लसूण त्याची पेस्ट करून ठेवलेली फ्रीजमध्ये, ती याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. घाईच्या कामामध्ये बरी पडती, त्याच्यामुळे मी करून ठेवली. तर हे अद्रक पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे कांद्यासोबत. तर हे छान परतून झाले तर ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. पाहू शकता धना पावडर घेतली मी, हळद घेतली, कांदा मसाला घेतला आहे आणि थोडा मटण मसाला घेतलेला आहे आणि थोडा काळा मसाला घेतला आहे मी. तर हे मसाले आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचेत बघा.
तर मसाले आपले छान परतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकते. तुम्हाला जेवढं रस्सा बनवायचं तेवढं तुम्ही पाणी त्याच्यामध्ये टाकू शकता. तर हे छान हलवून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि आपल्या रश्श्याला छान उकळी आली ना त्याच्यानंतर मग आपल्याला हे सांडगे त्याच्यामध्ये सोडायचेत. एक 5-10 मिनटं आपल्याला हे छान शिजून घ्यायचे बघा, कारण शिजायला एवढा टाईम नाही लागणार. आपण सांडगे तेलामध्ये छान तळून घेतले होते परतून मस्त, तर 10 मिनटामध्ये आपली ही भाजी होऊन जाते. त्याच्यानंतर बघा इथे मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते 2-3 चमचे. आणि छान आपल्याला परत मिक्स करून घ्यायचे भाजी आपली. खूप छान रस्सा होतो मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. आणि ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे, गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. मध्ये मध्ये बघा चेक करा, हलवायचा आहे भाजी आपली. खूप छान होती. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपण चेक करूया आपली भाजी झाली आहे का बघा. मैत्रिणींनो, खरंच ही भाजी जर आवडली असेल तर छान कमेंट करा. माझा व्हिडिओ कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मध्ये मध्ये भाजी चेक केलेली आहे, तुम्ही पण अशी मध्ये मध्ये चेक करायची, मग आपल्याला कळती. तर आपली भाजी बघा झालेली आहे, आपण बाउलमध्ये आता काढून घेऊया.
पाहू शकता मैत्रिणींनो, सांडग्याची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.